आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गाव तिथं राष्ट्रवादी माणूस तिथं घड्याळ रुजवण्यासाठी प्रयत्न करावे, असे भावनिक आवाहन दिनांक 31 जानेवारी रोजी NK garden इथं आयोजित महिला मेळाव्यामध्ये अध्यक्षीय समारोप प्रसंगी केलं आहे.
व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा महिला अध्यक्ष प्रांजलीताई रावणगावकर, भोकर तालुका महिला अध्यक्ष यशोदाबाई शेळके, बेबीबाई प्रदीप नाईक, मंजुळाबाई राठोड यांच्यासह महिला पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होत्या. बेबीताई नाईक, सुनंदा तिगलवाड, माधुरी बामणे, अनुसया जमादार, उषाताई वाढवे, उज्ज्वलाताई मुंडावरे यांनी आपल्या मनोगतातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अच्छे दिन येणार असल्याचे सांगत सर्वच महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन मनोगतातून व्यक्त केले आहे. या प्रसंगी माजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हाध्यक्षा प्रांजलीताई रावणगावकर आणि मान्यवरांच्या हस्ते महिलांना नियुक्तीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. दरम्यान NK garden या ठिकाणी महिलांची प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन किनवट तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन पाटील मुंडे, उपसभापती राहुल नाईक, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बालाजी बामणे यांनी केले. तर महिला मेळाव्याच्या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य संगीता म्याकलवार, पंचफुलाबाई जाधव, नगरसेविका करुणा आळणे, शेवंताबाई जाधव, शिवकांता मुंडे, विद्याताई संतोष दासरवार, लावण्या उपलवार, प्रणिताताई सोळुंके, मीराबाई देशमुख, शेख अरफाना, विद्या जाधव, सुनीता जाधव, नीता जाधव यांच्यासह हजारो महिलांची उपस्थिती होती. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.